आणि त्यांचे सर्व जे कुटुंबदार आहेत त्यांना देखील आपण आई वडिलांना विनंती आहे, आपण देखील या. सर्व Youtube कलाकार आपल्याला देखील विनंती आहे, आपण या. Mahesh Umbarsada या आपल्या भावाचं बर्थडे सेलिब्रेशन या ठिकाणी आपण केक कापून करणार आहोत. पब्लिक आपल्याला थोडी विनंती आहे, जास्त इकडे येऊ नका, थोडंसं जरा डिस्टन्स ठेवा, समोरच्या बाजूला थोडंसं डिस्टन्स ठेवा, विनंती आहे, सहकार्य करा खूप. जे Youtube star सर्व कलाकार आहेत सगळ्यांना विनंती, आपण पुढे या. रोशन रावते आपण देखील कुठे असाल आपण देखील या. आणि जे जे इथे उपस्थित आहेत सगळेजण, नितेश बुंदे त्यांची सगळी टीम आणि Youtube कलाकार सगळ्यांनाच विनंती आहे, आपण जिथे कुठे असाल आपण लवकरात लवकर इथे स्टेजवर यायचं. 12 वाजलेले आहेत आणि Mahesh Umbarsada या पालघर जिल्ह्याचं नाव ज्यानं संपूर्ण महाराष्ट्रभर आणि महाराष्ट्राच्या लगत असणाऱ्या इतर राज्यांमध्ये देखील गाजवलं, त्याचं बर्थडे सेलिब्रेशन या ठिकाणी आपण करतो. त्याला जन्मदिवसाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा देऊया. 1 मे 2025 एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या महेशसाठी, त्याला बर्थडे. केक आपण इथे कापणार आहोत, सेलिब्रेशन इथे करूया. प्रकाश पटवर्धन.
Hello ji, hello hello ji. Hello mic check. Hello mic check. Hello.
Manoj Jadhav कुणाशी तरी स्टेजवर यायचं आहे. मनोज जाधव यांनी स्टेजवर यायचं आहे. त्याचप्रमाणे रोशन रावते.